नमस्कार, लोक9 न्यूज वर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. राज्याचे लक्ष लागून असलेल्या अंतरवाली सराटी येथे सकल मराठा समाजाच्या वतीने पुढील मार्गदर्शनासाठी भेट देण्यात आली. मराठ्यांचे क्रांतीसूर्य व मराठा आरक्षणसाठी जीवाची बाजी लावणारे मनोज दादा जरांगे पाटील यांनी उपोषणाचे हत्यार उपसल्यानंतर आज सहावा दिवस आहे. दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावत चाललेली आहे. मराठा आरक्षणासाठी करो या मरोची स्थिती निर्माण झाली आहे. यामध्ये येवल्यातील सकल मराठा समाजाच्या वतीने नियोजन समितीचे स्वयंसेवक व पदाधिकारी यांनी भेट देऊन पुढील रणनीती ठरवण्यासाठी मनोज दादा जरांगे पाटील यांचे मार्गदर्शन घेतले. सध्या मनोज दादाची तब्येत खालावत चालल्याने सकल मराठा समाजाच्या वतीने अंतरवाली सराटीकडे मिळेल त्या मार्गे उपोषण स्थळी हजर होत कशाचे तमन्ना बाळगता आपले घरदार सोडून भेटेल तेथे थांबून उपोषण स्थळे आपले समर्थन दिले जात आहे. तर काही तरुण कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खडा पहारा देत आहे.